यामध्ये एक अख्खा पीस पण येतो मच्छीचा. जबरदस्त अशी थाळी आहे मित्रांनो, सहा लोकांसाठी अनलिमिटेड आहे पूर्ण.
त्या पद्धतीचं आपण कंदुरी मटण आपण आपल्या हॉटेल शौर्यामध्ये ग्राहकांसाठी देत आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलो आज तुमच्यासाठी घेऊन हॉटेल शौर्या, जे आहे आपल्या पाटस दौंड रोडवरती, दौंड पासून एक एका किलोमीटरच्या अंतरावरती शौर्या हॉटेल आहे. या ठिकाणी स्पेशल यांचं कंदुरी मटण मिळतं. कंदुरी मटण म्हणजे अख्खं बकरं वगैरे बाहेर कापताना वगैरे कापतात ते, ते अख्खं बनवलं जातं कंदुरी टाईपमध्ये. तर आता पाहूयात आपण कशा पद्धतीने बनतं वगैरे, याची टेस्ट क्वालिटी काय काय आहे, चला पाहूया सगळं. दौंड वरून रोड येतो, दौंड ते पाटस मार्ग आहे हा मित्रांनो. या ठिकाणी आहे शौर्य हॉटेल, शौर्या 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 हॉटेल आहे मित्रांनो. वरील एकदम कंदुरी मटण बनतंय या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही. चुलीवरील आता का-, तेल वगैरे टाकले, तेल गरम झाले, आता कांदा टाकतायत. कांदा एकदम परफेक्ट आता फ्राय झालेला आहे. आता अद्रक लसूण पेस्ट टाकतायत मित्रांनो. अद्रक लसूण पेस्ट वगैरे आता एकदम फ्राय झालेला आहे. आता काळा मसाला टाकतायत. तर मित्रांनो आता मसाले ऍड होत आहेत पूर्ण. तर मित्रांनो चुलीवरचा एकदम गरमागरम रस्सा बनतोय. आणि सकाळपासून तर दुसरं पातेलं आहे बरं का मित्रांनो. सकाळी पण एवढंच पातेलं होतं, जवळजवळ सत्तर ऐंशी लिटरचं. आता हे दुसरं पातेलं बनतंय. आणि विशेष म्हणजे हॉटेलचे मालक स्वतः रस्सा बनवतायत. हॉटेलचे मालक आहे ते स्वतः. ते सकाळ धरून किती पातेलं आहे?
अ, नमस्कार. आज आपल्या हॉटेल शौर्यामध्ये अ, हा संध्याकाळचा दुसरा रस्सा बनवतोय सर आपण. सकाळी एक पातेलं आपण बनवलं होतं, तो पूर्ण संपलेलं पातेलं, आणि संध्याकाळसाठी आपण हा स्पेशल एक पातेलं अ, बनवत आहोत.
हा,
हे संध्याकाळची तयारी आपली.
आणि तुमचं कंदुरी मटण आहे, हे काय प्रकार आहे? म्हणजे कंदुरी मटण तुम्ही म्हणताय, कंदुरी मटण आहे आपलं.
सर, आपल्या गावरान पद्धतीचा चुलीवरील जत्रेतील चवीचा झणझणीत कंदुरी मटण खायचं म्हणलं तर फक्त आणि फक्त हॉटेल शौर्याला जायचं.
हे आहे यांची साधी मटण थाळी, कंदुरी मटण थाळी, याची किंमत आहे दोनशे साठ रुपये. ही आहे यांची स्पेशल फिश थाळी, यामध्ये एक अख्खा पीस पण येतो मच्छीचा, अख्खी चिलापी येते एक.
यांची ही आहे स्पेशल चिकन थाळी. हिची किंमत आहे फक्त दोनशे तीस रुपयाला मित्रांनो. अशी ही थाळी पूर्ण अनलिमिटेड आहे. रस्सा, भाकरी, राईस, रोटी. यामध्ये चिकन खरडा पण येणार तुम्हाला, चिकन फ्राय पण येणार, अंड बॉईल वगैरे येतं. एकदम जबरदस्त अशी थाळी आहे मित्रांनो. ही आहे यांची शौर्या स्पेशल कंदुरी मटण थाळी, स्पेशल मटण थाळी. याची किंमत आहे फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपये एक एका व्यक्तीसाठी मित्रांनो. ही थाळी पूर्ण अनलिमिटेड राहणार आहे. रस्सा, भाकरी, राईस, रोटी. स्पेशल चिकन दम बिर्याणी पण मिळते बरं का. एकदम दम बनवून बिर्याणी बनवली जाते यांच्याकडे. आता एकदम खोलतायत, आता एकदम फ्रेश ताजी ताजी संध्याकाळची बिर्याणी बनवली आहे, पाहू शकता. एकदम जबरदस्त अशा क्वालिटी आहे मित्रांनो बरं का.
ही आपल्या हॉटेल शौर्याची स्पेशल हैदराबादी चिकन स्पेशल दम बिर्याणी.
तर मित्रांनो या थाळीमध्ये येते चिकन दम बिर्याणी, आळणी सूप, चुलीवरील गरमागरम रस्सा, ही मच्छीचे एक पाच ते सहा पीस येतात कडक, चिकन खरडा येतो, चिकन फ्राय येतं, अंड बॉईल, आळणी राईस आणि अख्खं एक कोंबडी, अख्खं रान येतं मित्रांनो. अशी ही थाळी फक्त आणि फक्त दीड हजार रुपयाला सहा लोकांसाठी अनलिमिटेड आहे पूर्ण. तर मित्रांनो आपल्यासोबत आहेत हॉटेल शौर्याचे ओनर आहेत, त्यांना विचारूया आपले स्पेशल स्पेशल डिश कोणत्या कोणत्या आहेत. ही एक थाळी एक त्यांची जबरदस्त आहे. ही थाळीचं नाव काय आहे, किंमत काय आहे, काय काय पदार्थ आहेत, कशी आहे हे विचारूयात. चला आता.
नमस्कार. आपल्या हॉटेल शौर्यामध्ये आपण व्हेज आणि नॉन व्हेजमध्ये आपल्या रसिक अ, खवय्यांसाठी अ, खूप सारे डिशेस आपण अ, काही नवीन नवीन डिशेस आणत असतो आणि आपल्या काही जुन्या पण डिशेस आहेत. त्याच्यामधील आपली अ, दौंड तालुक्यातील अत्यंत कमी कालावधीमध्ये सुप्रसिद्ध झालेली आपली ही अ, हॉटेल शौर्याची स्पेशल चिकन रान थाळी आहे. याच्यामध्ये आपण एक चिकन रान देतो, त्याच्यासोबत घरगुतीने पद्धतीने बनवलेला काळा मसाल्यातील रसा देतो, अ, चिकन सूप देतो, एक चिकन दम बिर्याणी देतो, आळणी रा इंद्रायणी आळणी राईस असतो आपल्याकडे, अंडा मसाला देतो, त्याच्यानंतर मसाला फ्राय देतो आपण, त्याच्यामध्ये खरडा फ्राय देतो, मच्छी पीस देतो आणि एक चिकन रान देतो. आ, ही अ, संपूर्ण थाळी पाच ते सहा जणांसाठी अनलिमिटेड थाळी आहे आणि अ, ही था ही थाळी आपण फक्त पंधराशे रुपयांना आपल्या ग्राहकांसाठी देत असतो. आणि त्यासोबत नॉनव्हेजमध्ये आपल्याकडे आताच आपण आपल्या अ, अ, हॉटेलसमोरच अ, पूर्ण बकरा कापून अ, त्याची स्पेशल कंदुरी चिकन थाळी चालू केलेली आहे. तर ही आपल्या हॉटेल शौर्याची स्पेशल चिकन कंदुरी थाळी आहे आणि हिची अ, किंमत आपण फक्त साडेतीनशे रुपये ठेवलेली आहे. आणि त्यामध्ये एक स्पेशल कंदुरी थाळी केलेली आहे आणि तिची किंमत फक्त दोनशे साठ रुपये ठेवलेली आहे आपण. आणि ह्या सर्व थाळ्या आणि त्याच्यासोबत मच्छी थाळी आहे आपल्याकडे. आपल्याकडे व्हेज थाळी सुद्धा आपण आपल्या ग्राहकांसाठी देतो. आणि ह्या सर्व थाळी आपल्या हॉटेल शौर्याच्या साधी असू द्या किंवा स्पेशल थाळी असू द्या, सर्व थाळी आपल्या हॉटेलमध्ये रस्सा, राईस, सूप, भाकरी सर्व काही अनलिमिटेड थाळ्या आहेत.
थाळीमध्ये आले मस्त चिकन फ्राय, चिकन खरडा आणि राईस. हॉटेल शौर्याची स्पेशल मटन थाळी तुम्हाला जत्रेतील फिलिंग आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. चुलीवरचा गरमागरम कंदुरी पद्धतीने बनवलेला मित्रांनो हा रस्सा आणि ही थाळी. मटन फ्राय तर मित्रांनो एकदम जबरदस्त अशा क्वालिटीच आहे बरं का. आळणी ट्राय करू आपण मित्रांनो. अशी ही थाळी कंदुरी मटन थाळी, स्पेशल मटन थाळी मित्रांनो हॉटेल शौर्याची एकदा ट्राय करा, नक्की विजिट द्या. अनलिमिटेड थाळी आहे एका व्यक्तीसाठी साडेतीनशे रुपयाला फक्त. भरपूर पदार्थ आहेत, वजडी वगैरे आहेत, अंड बॉईल आहे, हे आळणीमध्ये पीस येतात, रस्स्यामध्ये पण पीस येतात. एकदम बकरं कापून अख्खं बकरं हॉटेल समोर कापतात, त्यानंतर हे रस्सा वगैरे बनवला जातो मित्रांनो. जबरदस्त क्वालिटी आहे, क्वांटिटी मित्रांनो क्वांटिटी पण भरपूर आहे. एकदा नक्की विजिट द्या. हे पण थाळी ट्राय करायला क्लोजअप कर, हे पण थाळी ट्राय करा, मटन थाळ्या पण ट्राय करा. यांच्याकडे फिश पण आहे, चिकन थाळ्या पण आहेत, अशा भरपूर थाळ्या आहेत मित्रांनो. एकदा नक्की विजिट द्या बरं का हॉटेल शौर्याला. तर मित्रांनो फायनली सगळ्या थाळ्या संपवलेल्या आहेत आपण. मित्रांनो एकदा शौर्य हॉटेलला यांची चिकन रान स्पेशल मित्रांनो थाळी एकदा खायला नक्की विजिट द्या बरं का. दीड हजार रुपयाला थाळी आहे, भरपूर काही येत आहे आणि थाळी मेन पॉईंट अनलिमिटेड आहे, अनलिमिटेड थाळी आहे. रस्सा, भाकरी, राईस, रोटी जे येतं ते सहा लोकांसाठी पूर्ण थाळीमध्ये अनलिमिटेड आहे. एकदम कंदुरी मित्रांनो कंदुरी मटण बनवलं जातं या ठिकाणी. तर तर चला तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण की असे नवनवीन डिशचे, नवनवीन चॅलेंजचे, नवनवीन थाळ्यांचे ऑफरचे मित्रांनो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
नमस्कार, मी आदिराज. आज आम्ही इथं शौर्य हॉटेलमध्ये आलेलो आहे. इथली सोय आणि टेस्ट उत- उत्कृष्ट आहे. सोबत आम्ही रानथाळी घेतलेली आहे, त्याची तर चव एकच नंबर आहे. त्याच्यातली बिर्याणी आणि तंदुरी चा विषयच काढू नका तुम्ही. व्हेज जेवण पण भारी आहे आणि नॉनव्हेजला तर टक्करच नाही.
हॉटेल शौर्याला फॅमिलीसाठी पण तुमच्या एकदम परफेक्ट प्लेस आहे बरं का. या ठिकाणी तुम्ही फॅमिलीला पण घेऊन येऊ शकता.